चढणीचे मासे कवळो बाग असलो आता. तर अशा प्रकारे आहेत या वर्षीचे पहिल्या पावसाचे चढणीचे मासे. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या कोकणामध्ये जोरदार पाऊस पडतोय, म्हणजे आपला जो या वर्षीचा मान्सून चालू झाला आहे आणि पहिल्या पावसातले चढणीचे मासे पकडण्यासाठी आता आपण चाललो आहे ओझरम येथे. ओझरम, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी जाऊन आपण चढणीचे मासे कसे पकडतात ते बघणार आहोत. आणि चढणीच्या माशाचा म्हणजे हे मासे पकडण्याचा आनंद हा वर्षातून एकदाच मिळतो, म्हणजे पहिल्या पावसाला. तर कशा प्रकारे चढणीचे मासे चढणार आहेत ते आपण बघूया आणि कशा प्रकारे ते पकडतात ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि या निसर्गरम्य कोकणाचा एक आनंद तुम्हाला देतो, कारण सध्या हिरवगार कोकण झालं आहे हळूहळू, म्हणजे आता पाऊस वाढत चालला आहे आणि आजूबाजूला हिरवगार झालं आहे सर्व. तर आता आपण चाललो आहे ओझरमला, ओझरम तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी जाऊन आपण हे मासे पकडण्याची मजा बघणार आहोत. आता आपण आलो आहे ओझरमला आणि बघा, कुणालनी ऑलरेडी या ठिकाणी स्पॉटवर आहेत. कुणाल राणे आणि गुरु पाताडे काय करतात बघूया.
आम्ही स्पॉटवर आहोत पण काय
काय सुरुवात अरे
स्पॉटवर येऊन काय फायदा नाही, कारण काय इकडचं सगळं पाणी बिणी सध्या सगळं आटलेलं आहे, त्याच्यामुळे मासे काय भेटणार नाही.
कमी झाले तरी पण आपण फिरू,
एक पाऊस पडायला पाहिजे तर मासे आता वर चढतील.
तरी प्रयत्न करणार आपण.
तरी पण आता एक प्रयत्न करूया, इकडे पाक टाकूया, पाकात काय भेटते काय बघूया.
कुणालने पाग आणले, आता पाक टाकून बघतोय.
वाटत नाही इथे काय भेटेल, पण बघूया काय भेटते काय. हा पण एक युट्यूबर आहे, ह्याचा कुणाल राणे कोकण ब्लॉग,
हे कुणाल, तुझ्या चॅनलचं नाव काय बोललं? कुणाल राणे कोकण ब्लॉग आणि गुरुचा लाईफस्टाईल कोकण.
लाईफस्टाईल कोकण.
तर दोघांचे Youtube channel आहेत, त्याच्यावर अजून व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील असे माशाविषयीचे, कारण ते प्रोफेशनल मासे पकडणार आहेत. तर आता आपण आलो त्यांच्यावर ओझरम, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि आता आपण फिरणार आणि पकडणार मासे, बघूया कुठे कुठे भेटतात ते. मासे चढले इकडे.
वेल डन जिबीळा.
लिपाटून राहतो तो.
कावलो कावलो लगेच ये.
गावलो.
काय?
कावलो.
हा,
हा,
ओके, भारी.
गावलो. एक गेलो तिकडे.
एक तिकडे गेलो. खवळो गावलो. गुरु दाखवा बघूया,
थांबा, थांबा, दाखवतो.
व्यवस्थित पकड पडात.
ते ह्यो पार दिसलो म्हणून एका मारला.
आम्ही काय मेलेल्याचे पारदे आम्ही.
हे बघा कवळो, कुणालची पहिली शिकार, <clears throat> पहिली शिकार झालेली आहे. अजून एक होतं ना रे?
हो, दोन तीन.
ठीक आहे.
पण पकडणार येपर्यंत पण पाणी हवं.
हे काय बेल्डो कुर्ली म्हणतात ना?
काळो काळवा की पांढरवा?
लाल लाल यो
लाल म्हणून बेडलोच तो. हा, ते पण बेडलोच तो.
बेल्डोत ना, बेल्डो म्हणतात. हे खायच नाही ना?
खातच पण त्याका चव नाही.
<laughs> मासे पकडता, पकडीत रे पकडीत.
छे?
बेल्डो कुर्ली म्हणजे बेल्डो म्हणतात, खायत नाही जास्त, चव नाही नाही का?
जास्त चव नाही. ते खवळ्याक पण चावत नाही.
आणि अजून एक खवळा मिळालेला आहे. एकच होतो ना रे? हे बघा सपाट खवळा दाखव बघूया. चढणीचे मासे, खवळो बाग असलो होतो.
काळू.
अजून बेडूक पकडत. <laughs> पहिल्या पावसात बेडूक बघा,
ए, ओ, ए. ए, कुणाल.
बेडूक मिळालं, बेडूक.
ए, ओ, ए.
<laughs>
ए, ए, ओ, ओ.
पहिल्या पावसात बेडूक पण बाहेर पडतात. जात हां, जाऊन दे जाऊन दे, चला पळ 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 पळ, पळालो पळालो पळालो.
सोडतो ना दाखवा. दादा दादा. हा.
तलावात आता पाणी सुटला, त्याच्यामुळे मासे चढणार. ओझरम तलावात आपण तर. इकडे पण आहेत ना रे बारीक बारीक. हे बघा इकडे कळपणाच मासे, एकदम कळपचे कळप. हे बघा छोटे छोटे मासे, हे बघा हे बघा बघा.
म्हणजे माशाने आता चढणीचं काम चालू केलं. ते बघा तलाव पुढे रावला, म्हणजे तलावापासून इकडे वरती, आता वरती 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 जाणार. हे बघा पाणी चालू झालेलं आहे, म्हणजे व्हाळ चालू झाले सगळे आता पावसामुळे. आता मासे जोरदार चढणार. तलाव, निसर्गरम्य ओझरम तलाव, भारी पाणी येईल आहे नदीत. काल एवढं पाऊस पडलो ना, हे बघा आपण ड्रोन मधनं पण बघणार कशा प्रकारे बघा. आता कुणालने तिकडे पहिलो पाक टाकलेला, बघूया काय मिळतं काय. आणि मासे पकडताना आवाज करायचा नाही असा नियम आहे, शांत, नाही तर मासे पाळतात.
व्हिडिओ म्हणजे आज तीन तीन युट्यूबर आहे, त्यांना ज्यांना टाकायला आहे त्यांना टाकला कुणाला
हा, आणि पहिला फातूक मिळाला.
पिशवी
दोनच दोनच ना रे. हे पिशवी आणि पिशवी,
कुणाला काय ते भेटला, काय भेटलं कुणाला?
हे बघा फातकच.
पाचका बिचका भेटली, सुरुवात झाली.
हा सुरुवात झालेली आहे, चला.
चल ठीक आहे.
पिशवी गाडी
आणि सेकंड अटेम्प्ट, दुसऱ्यांदा टाकतो बघूया. अरे पाणी बघ कसलं आलं ते, गढूळ पाणी.
एक हा मासा, एक मासा दिसता.
हा एक आहे, एक आहे.
पाच उडता माईजा
याच्यात पण दोन तीन फातका किती आहेत रे?
दोन तीन का?
बारीक बारीक.
दोन तीन होत
दोन तीनच. हे बघा बारीक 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 दांडा आहेत ना,
होय.
दांडा
दांडा आहे मेले. ते भय पण एक मासा. अरे उडता बरे रे, पकड पकड का पळालो.
दोन तीन हे बघ इकडे बाजू.
खंय बापा तो थांब जरा.
बारीक माशात टोटो नाही याच्यावर.
बारीक बारीक मासे भेटले आता.
बरं मग मला पिशवी भरत अशी टाकला होतो.
हो हो.
हा हलता मोठा काहीतरी वाटता.
रात्री.
मळयो मळयो
काय?
मळयो
हा हो हो आहे तो.
मळवा मासा मळयो. फातू पिला दांडाळे. हे बघ मळयो. अरे वा,
ह्या लय काय तर गावचा.
पातकाल आहेत ना, पातकांचा जोर आहे.
पाच करत नाही.
पाऊस पडलो असतो तर आता बघू नको काय. अरे
पाऊस पडतात एका मर कसं राहिला असता.
ह्या कचरो म्हणजे काढूनच कंटाळा नाही रे.
हा.
आपण हिला लावते रात्रीचे.
हे बघ बघ, तो दांडा येते पडली
पडली.
ती पले मागे मागे मागे.
ती मागे मागे ती बघ. हा हे बघा आपली सुरुवात झाली आहे. एवढे मासे भेटले. आता काय जाऊया रे
आता वरच्या साईडला जावा.
वरच्या साईड ना, वरती बघा अजून काय भेटतं काय. चला एवढे मासे तर सुरुवात तर झाली आहे. तर जबरदस्त लोकेशन आहे बघा. आणि व्हिडिओच्या शेवटी खूप सारे ड्रोन शॉट असतील, ते सुद्धा एन्जॉय करा आणि आपल्या कोकणच्या निसर्गाचा आनंद घ्या. तर आता आम्ही वरच्या बाजूला चाललो आहे, तिकडे बघूया मासे मिळतात काय. आणि बघा हळूहळू हळू रान येते, कारण काल जोरदार पाऊस पडला. आता परीट धुण्याच्या वरच्या स्पॉटला आलोय. माझ्यावर आहेत कुणाल राणे आणि गुरु पातडे. चला मस्त ह्या स्पॉटच मस्त आहे, नैसर्गिक. हे काय मिळाला? कुणालने ऑलरेडी पाक टाकले, बघूया काय मिळाला. फातका. हां इकडे पण 2-3 फातका मिळाले.
तो मासो नाही.
नाही नाही, 50,000च्या लेवलला मासा.
यो बघ मळयो,
हा हा, यो मस्त भेटलो.
असे मळी हवे सपाटे.
असलो मग भेटू गो. मग आम्ही काय संध्याकाळपर्यंत पण थांबू.
पकड पकड पकड, दाखवूया. हे बघा पहिल्या पावसाचं पहिलो मळयो
हा, पहिलं नाही मगाशी खायला. हा ये.
पकडलेलं पळलो.
हा.
आणि आता मी वाळावरती येलो. आणि बघा इकडे म्हणजे काल पाणी होतं ना, ते आता पाणी झालं कमी, त्याच्यामुळे हा डोपकात मासे मिळाले.
लाईव्ह लाईव्ह.
हे बघा हा
मगाशी ना लय
पाऊस थांबल्यामुळे होय रे होय.
काका थंय पण डोको आहे, त्याच्यात पण बघूया.
अरे मग तुमका मी मगाशी जाताना बोललोय ना, हलतच म्हणून मासे.
हा हलतात म्हणून. हे बघ हे सगळे डोपकातून अडकले. <laughs> भारी थांबा आता पिशी देतात.
जरा पिशवी उघडा बाग रे.
आणि सगळे मासे डोपकातून अडकले बघा पाणी येतमुळे.
म्हणजे विचार करा, पाऊस गेल्यामुळं ह्या माशांचे किती वांदे झाले. नाही तर हे आमका मासे भेटत नाही.
हो अडकले ते.
हा
हातात पण येत नाही.
हातात पण येत नाहीत रे.
जे हातात नाही
बारीक बारीक भरपूरच.
भरपूर आहे.
भरपूर म्हणजे मरणाचे आहे.
हे बघ पडलो ह्याच्यातलं. हे पुन्हा उडी मारत रे, पुन्हा पुन्हा बाहेर पडतात पिशवीत.
पिशवी तरी पकडा.
हा पिशवी पकडते.
कधीच जाता
नाही रे, काठी
बघा, पकड पकड पकड.
बरं आहे.
बरोबर. अरे नको मग नको.
बरं व्हिडिओ काढू गावात आपल्या सोडून द्या पकडून
अरे पोरा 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 नको, आम्ही काहीतरी पकडणार नाही, सोडूया का नाही रे.
तुमका दाखवून फक्त सोडूया.
हां
फक्त दाखवतो, फक्त व्हिडिओ दाखवत नाही. पकड.
मिळाली कुर्ली, मिळाली
कुर्ली मिळाली, पण अशी कुर्ली बघा किती पोरात ती कुर्लीच्या.
पोरावली ना, सगळ्यात पोरा बघा, बारकी बारकी बारकी.
त्यामुळे ह्या कुर्लेक न घेतलेला बरा.
सोडून दे, सोडून दे, सोडून दे.
आपण ह्या कुर्लेक आपण सोडून देणार, ठीक आहे.
आणि हे बघा पोरावली कुर्ली, म्हणजे सरायची आपल्या ह्याची पहिल्या पावसात ही लहान लहान कुर्ले आता. सोड सोड.
ही कुर्ली म्हणजे पहिल्या पावसात ती पोरा घालू जातं, त्याच्यामुळे आपण ही कुर्ली पकडत नाही.
पाण्यात सोडून दे. आता आपण सोडून दिली.
ही कुर्ली जर पकडला तर किती पोरांचं नुकसान आहे बघा, त्याच्यामुळे आपण ही पकडायची नाही, ठीक आहे.
हजारो हजारो.
हजारो तरी असते, हजार नाही पण 2 3 4 300-400 तरी असतील, ठीक आहे.
भरपूर आहे कामाला. होय.
बघा चला आता आम्ही ही कुर्ली सोडून देतो पाण्यात. जा बाबा, काही तुका काही जाऊची ते जा जा जा.
गेली.
गेली.
चला, हे बघा आतापर्यंत एवढे मिळाले मासे.
अशा तऱ्हेने आमचं
हे बघा, तरी 1 किलो झाले, 1 किलो वरती पिशवी जड झाली. आणि ते बघा अजून पुढे गेलेत गुरु आणि कुणाल. आणि व्हाळावरून आपण पुन्हा चाललोय नदीवर. हे छत्री घ्यावे का? पाऊस येत नाही ना? चल चल, पाऊस तसा वाटत नाही येईल असा, लक्ष नाही पावसाचं. नदीवर जाऊन बघूया. ओझरमच्या नदीवर चाललोय आपण. मग कुणाल, तुझे किती सबस्क्रायबर झाले आता?
750.
हां, म्हणजे लवकर तुझे 1000 होऊन दे आणि मोनोटाईज होऊन दे. आणि गुरु तुझे?
माझे जवळजवळ आता 2840 पर्यंत झालेत.
हां, तर लवकर मोनोटाईज झालेला आहे.
आणि माझा चॅनल मोनेटाईज झाला. हो
तर यांच्या चॅनलवर पण तुम्ही मस्त मस्त व्हिडिओचा आनंद घ्या.
हा,
आणि मिरगाचो किडो हे बघा, लाल भडक, लाल भडक, जरा झूम करूया.
आता मी करतोय माय.
आणि आपण नदीच्या दुसऱ्या बाजूला आलो, म्हणजे दुसरीकडे आलोय. इकडे पण नदीचा पात्र आहे, बघा इकडे काय मासे भेटतात ते. आणि पावसात जसे किडे येतात ना, तशी अशी अळंबी पण येतात. हे बघा, हे रान अळंबी. हे बघा, पाऊस पडल्यानंतर सगळे जमिनीतून बाहेर आले.
तर आता आपण नदीवरच आहे. इकडे यांनी मासे पकडून चालू केले डायरेक्ट. हे काय गावली?
चालू आहे.
काय मिळाला?
कसं उद्घाटन.
टोकी टोकी.
टोकी मिळाली. अरे वा, दाखव.
टोकी एक नाही, दोनच.
थांबा, दोन्ही दाखव.
ए बाहेर पडतील तो. अरे वा, दोन दोन टोकी, लय भारी. हे बघ, याला म्हणतात टोकी मासा, नदीचा टोकी मासा. टोक आहे याला, टोक म्हणून टोकी.
हात गेला तू.
चावत ना. दात बघ कसे, दात भारी एकदम टोकीचे, एक नंबर. तोंड उघडले आणि टोकीन इले इले मिळाली ना.
इले आहे, मासे मरणाची होती.
चल अजून एकदा ट्राय करूया. सुरुवात झालेली आहे.
पळणार आहे.
पुन्हा आपण नदीवर आलो.
टोकी बघितलेलं मग
ना. माका वाटलेलं ना काहीतरी तोंडार असणार.
हा.
ते बघ, ते बघ कशी जातात, ते बघ.
ते वरती गेलेत ना. वरती टाकूया नंतर.
दोन गावले तर गावले. गावलो.
गावलो.
थांब थांब, हलवू नको आधी.
काय टाकलो? काय पातुराची मळी मळी. हे पिशवी पिशवी पिशवी.
हे घे. कॅच.
गुरु पिशवी.
थांब.
बघ कॅश येता काय पिशवीत. धर.
थांबा.
पडात पण ना. आणि आत्ता आपण बघूया किती मासे मिळाले ते. बघा, हे आजची पहिल्या पावसाचे चढणीचे मासे. हे बघा, हे बघा, हे आहेत पहिल्या पावसाचे चढणीचे मासे. भारी. डेमको पण इकडे, डेमको, खवळे, मळवे मिक्स आहेत सगळे. टोकी पण आहे बघा, दोन टोकी पण मिळाली. अशा प्रकारे आहेत या वर्षीचे पहिल्या पावसाचे चढणीचे मासे.